त्याच्यामुळे मी म्हणलं होतं आले आले की आम्ही सुद्धा खाली बसतो. हे थोडंसं कसं झालं, पाहुण्यासारखं झालं, आम्ही काही पाहुणे नाही इथं. हे तुमच्या आन्वा गावातील लोक गेल्या 5-6 दिवसामध्ये कोणत्या मनस्थितीतून जात असतील याची कल्पना माझ्या इतकी कुणालाच नसेल. कारण राज्यभरातून जितके फोन अटेंड करतोय, जितक्या लोकांसोबत बोलतोय, ज्या लोकांच्या भावना ऐकतोय, तर मी परेशान झालो. राज्यातला प्रत्येक माणूस ज्याच्या ज्याच्या मोबाईलमध्ये ज्या ज्या माणसाला हा व्हिडिओ दिसला असेल, ज्याच्या ज्याच्या कानावर ही बातमी गेली असेल, तो प्रत्येक माणूस, मग तो कोणत्याही जातीचा असो, कोणत्याही धर्माचा असो, कोणत्याही पक्षाचा असो, तो दुःखी झालेला आहे. आणि राज्यभरातील जनभावना जी आहे की एक गरीब पोरगा कैलास बोराडे याला ज्या अमानुष पद्धतीनं, म्हणजे जनावराला सुद्धा, म्हणजे मी लहान असताना पाहिलेलं आहे, तुम्ही सगळे आपण ग्रामीण भागातले लोक आहे, ते डागणी द्यायचे जनावराला, म्हणजे तर ते मांस ज्यावेळेस भाजल्या जात होतं ते आवाज ते पाहून असं कसतरी व्हायचं. म्हणजे जनावराला ज्या वेळेस ह्या तापलेल्या सळईनं छोटासा डाग असतो, असं एकदम हलका हलकं, तर त्यावेळेस आपल्याला कसं तरी होतं. आणि आज एका जिवंत माणसाला इतक्या क्रूर पद्धतीनं हे डागण्या दिल्या गेल्या, त्याच्या शरीरावर जखमा अशा झाल्या की ते डॉक्टर सुद्धा काल सांगत होते की बाबा आम्ही आयुष्यात पहिल्यांदा अशी केस पाहिली, याला मलमपट्टी कुठं करावं कळत नव्हतं. या वेदना म्हणून या कैलासच्या सर्व परिवाराला धीर देण्यासाठी आता पांडुरंग भाऊ म्हणले, म्हणजे आम्ही ऐकतो फक्त बिहारमध्ये असं, बिहारमध्ये तसं. मागच्या 2-3 महिन्यामध्ये आपण बीड खूप पाहतोय, सगळ्या टीव्हीवर बीडच आहे सध्या, आणि चर्चा एकच, बीड बिहारच्या पलीकडे झालं. मग जर बीड बिहारच्या पलीकडे झालं असेल तर जालना बीडच्या पलीकडे झालं. आता लय किस्से आहेत, हे एक एक सांगू आता ते बोलायला मी इथं येईल नाही. पण ही जी दहशत, ही जी भीती तुमच्या मनामध्ये, ही भीती काढायसाठी खऱ्या अर्थानं आज आम्ही इथं आलो. तुमच्या आमच्यामध्ये उपस्थित की जे गेल्या कित्येक वर्षांपासून म्हणजे आपल्या वया इतकं त्यांचं काम झालं असेल, जे समाजामध्ये सामाजिक प्रश्नांवर भांडतात असे नवनाथ आबा वाघमारे, ज्यांनी आता आपल्यासोबत संबोधन केलं, ते धनगर समाजाची या महाराष्ट्राची मुलुक मैदानी तोफ. ते खरं म्हणजे मला असं वाटलं होतं काय बोलतात, किती बोलतात, पण ते काहीच बोलले नाही. कारण पांडुरंग कोल्हे नावाची तोफ जेव्हा धडाडती ना, तर माणसाच्या अंगावर असे काट्यानं घालतं माणूस. असे पांडुरंग भाऊ या ठिकाणी, शंकरदादा, सगळेच गावातले मंडळी, आमचे मित्र गणेश भाऊ, तुम्ही सगळे उपस्थित आहे. हे तुम्हालाही प्रश्न पडला असेल. पहिल्यांदा मी तुमच्या सर्वांची दिलगिरी व्यक्त करतो की थोडासा गोंधळ झाला. शंकरदादा, गोंधळ असा झाला की आमचं नियोजन असं होतं, 11 वाजता राज्यभरातून काही लोक येणार होते, बीड, परभणी, संभाजीनगर, बुलढाणा या बांधवांचे फोन होते. मी 3-4 दिवस झाले या सगळ्यांच्या संपर्कात आहे. मग तिथं जालन्यात जमायचं, कलेक्टर साहेबांना, SP साहेबांना भेटायचं. आणि मला माहिती आहे ग्रामीण भाग आहे, लोक उन्हाचं एकतर आता उन्हाळा आहे, कामाचे दिवस आहेत आणि उन्हामुळे लोक बाहेर राहत नाही. आपण एक साधारण 4च्या नंतर आपण गेलं पाहिजे. आणि तुम्ही सुद्धा गावामध्ये दौंडी दिली की 5 वाजता या ठिकाणी आम्ही लोक येणार आहे. म्हणजे या सगळ्या तयारीमध्ये सगळे होते, परंतु हाके सरांना थोडस अर्जंट काहीतरी काम निघाल्यामुळं ते म्हटले की मी इतका उशीर थांबू शकत नाही, मी जातो, त्यांची भेट घेतो आणि पेशंटला भेटून मी निघून जाईल. म्हणून हाके सर दुपारा येऊन गेले. लोक थोडेसे कन्फ्युज झाले की आता आता कोणी येणार नाही, म्हणूनही थोडस तुम्हाला त्रास झाला, त्याच्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. मायबाप आमच्या मायमावल्या सुद्धा इथं आल्या. मी तुमच्या सगळ्यांचे, इथं जितके लोक आहेत या सर्वांचे मनापासून हात जोडून आभार व्यक्त करतो पहिल्यांदा, की आपल्या गावातल्या एका तरुणावर, आणि मी खरंच सांगतो त्या कैलासला सॅल्यूट आहे माझा. म्हणजे त्याचे सगळे व्हिडिओ पाहिले मी, त्याच्यासोबत फोनवर बऱ्याच वेळेस बोलतोय, 3-4 दिवस झाले. काल स्वतः हॉस्पिटलला त्याला भेटून आलो. पण या ज्या 3-4 दिवसापासून मी गणेश कैलासच्या सोबत बोलतोय, त्याचे व्हिडिओ पाहिले, आतापर्यंत त्याच्या तोंडातून एक शिवी सुद्धा, तो कोण सोन्या नाव, सोन्या काय नाव ठेवलं तर सोन्या झालं, दगडासारखा माणूस तो, त्याला सोनं म्हणतात. त्या नालायकाबद्दल म्हणजे पहा आता मी त्याला नालायक म्हणलं, त्या नालायकाबद्दल कैलासच्या तोंडातून एक शब्द सुद्धा चुकीचा अजून निघाला नाही. आणि ही शिकवण आहे आमच्या अहिल्याबाई होळकरांची. आणि खरं म्हणजे ते थोडस पांडुरंग भाऊ आमच्यासाठी चुकीचं झालंय आता.
आम्ही फक्त अहिल्यामाईची पिंड हातात घेतलेलीच पाहिली एवढे दिवस. थोडस बदलावं लागतं. आम्ही सांगतो आता शंकरदादा, प्रत्येक गावात राज्यभर फिरून आम्ही हेच सांगतो की अहिल्यामाईच्या हातांमध्ये पिंड होती सत्य, पण अर्ध सत्य. हातामध्ये पिंड घेऊन त्या काळामध्ये राज्य मिळवताही येत नव्हतं आणि राज्य चालवताही येत नव्हतं. 28-30 वर्ष या अर्ध्या अधिक भारत देशावर लोककल्याणकारी राज्य म्हणजे जागतिक कीर्तीच्या महाराणी, जे एखाद्या माणसाला सुद्धा जमलं नाही राज्य करणं, असं लोककल्याणकारी राज्य अहिल्यामाईंनी केलं. ते फक्त हातात पिंड घेऊन नाही, तर हातात तलवार घेऊन राज्य केलं. हा तो इतिहास थोडासा आम्ही विसरलो. आटके पार झेंडे लावले आम्ही म्हणतो, कुणी लावले? या होळकरशाहीचे संस्थापक मल्हार सुभेदार मल्हारराव होळकर यांनी. तो इतिहास विसरून गेलो आम्ही. अरे अख्खं जग ज्या इंग्रजांच्या पायाशी लोळत होतं, ते इंग्रज या जगामध्ये एकाच माणसाच्या पायाशी लोळले, ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या नंतर स्वतःचा राज्याभिषेक करून घेणारे या देशातील पहिले राजा महाराजा यशवंतराव होळकर, ज्यांनी 18 लढाया इंग्रजांसोबत लढल्या, एकही लढाई हारली नाही. त्यांचे आम्ही वंशज आहे हे आम्ही विसरलो. आम्हाला इतिहासच शिकवला नाही, चला जो शिकवला सगळा चुकीचा शिकवला. आम्हाला नको नको त्याचे नाव त्या खोलातही मला जायचं नाही, तो माझा विषय नाही. पण या देशातली पहिली महिला आद्य स्वातंत्र्य सेनानी भीमाई होळकर, की जिनं अख्ख्या जगात इंग्रजांची इज्जत काढली, हातात तलवार घेऊन, त्या भीमाईचे आम्ही वंशज आहे, तिचे वारस आहे आणि त्यांचंच रक्त आमच्या धमन्यांमध्ये फिरतंय, हे आम्ही विसरलो, म्हणून आमच्यावर ही वेळ आहे. कैलास माझ्यापेक्षा जास्त तुम्ही ओळखता कैलासला. तो नराधम दगडाच्या काळजाचा माणूस हातामध्ये लोखंडी सळई घेऊन लाल झालेली सळई त्याच्या अंगाला लावत असताना हा फक्त महादेवा महादेवा म्हणत होता. विचार करा, त्या कैलासनं जर त्या दगडात, त्या सोन्या नावाच्या दगडाला उचलून त्या आगीत टाकलं असतं, जळून खाक झाला असता हरामखोर. जळला असता की नाही, झाला असता की नाही खाक? त्याच्या आजूबाजूला सगळे माकडा, त्याला काय म्हणावं साले नालायक, ते जनावराच्या पलीकडे काळीज, ज्यांचं त्याला काळीजच नाही, असे जे बेशरम हरामखोर 10-12 जण रिंगण टाकून तिथं हा तमाशा पाहत होते, हा एक तरी तिथं उभा राहिला असता का?
जर तीच तपती सळई कैलासनं हातात घेतली असती आणि या नराधमांच्या माग जर लागला असता तर या अनवा गावाच्या आसपासही साले हरामी थांबले नसते. थांबले असते का? खोटं बोलतो का मी शंकर दादा? पण हीच चूक झाली ना, हात बांधून पाहतो, हात पाठीमागे घेऊन लावा चटके. ही शांतता आम्हाला नडली, तुम्हाला सांगतो. अरे अन्याय करावा तर किती करावा? बरं काय चुकलं सोन्या कैलासच? झाली काही चूक असा आपण एक वेळेस मान्य करू, त्यानं काही गुन्हा केला असा आपण एक वेळेस मान्य करू. मग कायदा आहे की नाही? विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाला जगात असं संविधान नाही असं अप्रतिम संविधान दिलंय. कायदा बनवला. अरे माणूस सोडा, तुम्हाला पाखरू मारताना सुद्धा विचार करावा लागतो. प्राणी मात्रांसाठी सुद्धा कायदे बाबासाहेबांनी केले. आणि अशा कायद्याच्या राज्यामध्ये असं कृत्य म्हणजे त्याला जर काही गुन्हा केला असता त्याच्या नावाचा रिपोर्ट द्यायचा असता. पोलीस यंत्रणा आहे, ते त्यांचं काम करतील, कायदा आहे या देशामध्ये अजूनही. पण कायदा मी पायाखाली तुडवल, मी कायद्याला संविधानाला काही समजत नाही, ही जी वृत्ती आहे ही वृत्ती ठेचण्याची आज खऱ्या अर्थानं गरज आहे. बरं मी विचारलं बऱ्याच लोकांना, मी या गावात बऱ्याच लोकांना ओळखतो, मलाही बरेच लोक ओळखतात. मी सगळ्यात पहिल्यांदा फोन धनगराला लावला नाही दाबा, मी दुसऱ्या जातीच्या लोकांना मुद्दाम फोन लावला. मला आपण जर एखाद्या गणेश भाऊ एखाद्या धनगराला जर फोन लावला तर ते काय म्हणाल, दीपक भाऊ आपल्या कैलासची काही चुकी नव्हती, ते बिचारा चुकलं तरी आपलं म्हणल्यावर काय असं वाईट सांगाल. म्हणून मी इतर लोकांना पहिले फोन लावले, मग आपल्या माणसाला फोन लावले की घटना काय, हकीकत काय, यानं काय आगाऊपणा केला सांगा. अजूनही आता इथं सगळं लाईव्ह चालू आहे, मीडियावाले इथं आहेत. जर कैलासची काही चूक असेल तर सांगा, कोणी इथं होती काही भाऊ, आई, हे दादा, काही काही चूक होती कैलासची? त्यानं काही गुन्हा केला होता? कोणाला शिवीगाळ केली, कोणाला मारलं, कोणाबद्दल अपशब्द वापरले? काहीच नाही. मग तरी काहीतरी महिन्या दीड महिन्यापूर्वी याची पाईपलाईन कुठे अडवली आणि त्याचा राग धरून की साला अख्खं गाव मला घाबरतं, तू माझ्या पुढे येऊन उभा राहतो का?
हा जो कैलासचा स्वाभिमानी बाणा होता हा समोरच्यांना खटकला आणि आता तुला अद्दल घडवू कधी ना कधी, म्हणून हा अमानुष प्रकार. बरं, इतका अमानुष प्रकार, ते फोटो पाहताना सुद्धा चीड येते. म्हणजे मी बाहेर होतो आबा, शंकर दादा, मी बाहेर होतो 5-6 दिवस झाले. मग हे फोन सुरू सगळे, मी कोणाला फोन लावायचो, कोणाचे फोन यायचे, माझं बोलणं एकच होतं. मी कोणाला फोन लावला तर एकच वाक्य, कोणाचा मला फोन आला तर एकच वाक्य, अशी अशी घटना घडली, हे झालं, ते झालं, ते झालं. आता माझ्या घरचे जे होते लहान लेकरासहित, आता ते त्यांना काही नवीन नाही, पण सगळे म्हणले, पोरी म्हणले बाबा बस झालं ना कटकट, आता बंद करा ते फोन, तुम्ही फोन बंद करून ठेवा बरं. काय कोणाला मारला असेल तर मारला असेल, रिपोर्ट देईल पोलीस, पोलिसाचं काम करल, तुम्ही कशाला विनाकारण डोक्याला ताण घेऊन राहिले. खरं म्हणजे मी लेकरांना सुट्टी असल्यामुळे लेकरांना फिरायला घेऊन जायला होतो पांडुरंग भाऊ, त्यांचा आनंदाचे क्षण होते बिचारे लेकरांचे. मी कधी घरी नसतोच, महिन्यात 20-25 दिवस बाहेरच आहे. मग लेकराला असं वाटलं बाबा माझ्या आमच्या सोबत आले आता, तर बाबांना थोडस आमच्या सोबतच वेळ द्यायला पाहिजे. माझा आपला फोन सुरू, हा फोन झाला की दुसरा फोन, त्या दोन फोन, ह्या कानाचा ह्या कानाचा. आता मी त्याला फोटो दाखवलेच नव्हते. मग म्हणलं बाळा थांबा या इकडे, बायकोला म्हणलं या असा अन्याय झाला याच्याबद्दल बोलू राहिलो मी. तर तेव्हापासून आतापर्यंत मला कंप्लेंटच नाही केली. ते म्हणले की तुम्ही बोललं पाहिजे, भांडलं पाहिजे. म्हणजे ते फोटो पाहून त्यांचं मन परिवर्तन झालं, त्यांना वाईट वाटलं की बाबा खरंच अशा पद्धतीने एखाद्या माणसाला कोणी जाळू शकतं, चटके देऊ शकतं, हे कसं होऊ शकतं? म्हणजे या राज्यात ज्या ज्या माणसानं, ज्या ज्या लेकरानं सुद्धा हा व्हिडिओ पाहिला, फोटो पाहिले असतील, त्यांचं हृदय पिळवटून गेलं. एवढा हा माणूस प्रकार. बरं, आता चर्चा सुरू आहे. आता त्या दगडाचा भाऊ, दगडाच्या भावाला काय म्हणा, हा ते लोखंडाचे त्याला तरी कुठं हृदय. आता व्हिडिओ टाकला काय, याच्यात जातीवाद करू राहिले, हे करू राहिले, ते करू राहिले. 4 दिवसापासून माझे व्हिडिओ एक पोस्ट आहेत, मी लिहितोय, बोलतोय, आमचं कुठं जातीवाद दिसला? बरं, सगळ्यात महत्वाचा मुद्दा असा आहे, गुन्हेगाराला जात असती का? आणि जे लोक, मी अत्यंत जबाबदारीने बोलतो, जे लोक कोण्या एका व्यक्तीला, गुन्हेगाराला वाचवण्यासाठी किंवा गुन्हेगाराला फसवण्या, एखाद्याला बळजबरी फसवण्यासाठी जातीवाद करतात ना, ते खरे हरामखोर समाजद्रोही. आम्ही समाजद्रोही नाही.
आम्ही समाजद्रोही असतो तर पहिल्या दिवशीपासून ते कैलासचेही वेगळे सुरू असते काहीतरी, आमचेही वेगळे असते. मी या गावात आता येण्या अगोदर येईपर्यंत आल्यावर सुद्धा बऱ्याच लोकांसोबत चर्चा झाली. आता तुमचे किस्से तुम्हालाच माहित, मी ते सांगत बी नाही. आहेत का नाही किस्से शंकर दादा? हा, किती लोकांना त्रास दिला, दिला का नाही दिला? मग तिथं जात पाहून त्रास दिला का? बरं, आज कैलास आहे, उद्या मी आहे, परवा तुम्ही आहे, परवा ते आहे. गुन्हेगार वाढतो कसा, मोठा कसा होतो? लहान लेकरू जसं मोठं होतं ना तसं गुन्हेगाराचंही आहे. 10 रुपये चोरतो, 20 चोरतो, 50 चोरतो, 100 चोरतो, मग दरोडेखोर होतो. पहिले एखाद्याला चापट मारतो, काडी मारतो, दगड मारतो, कुऱ्हाड मारतो आणि मग बंदूक घेतो. गुंडे बी मोठे मोठे होत जातात ना. मग हे गुंडे का आता तपती सळई घेतली, हिंमत कशी वाढती? गुन्हे करत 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 हिंमत वाढते ना. याची हिंमत लय वाढलेली आणि ही हिंमत मोडून काढण्यासाठी तुम्ही सगळे लोक ही गुंडागर्दी संपवण्यासाठी, कैलासला धीर देण्यासाठी मला कैलासनं सांगितलं. मी त्याच्यावर चिडलो त्या काल थोडासा की खरं तू इतके लोक म्हणलं ते आसपास उभे होते, या सगळ्याच्या नावा कोणी टाकले होते पहिले? भाऊ म्हणे ते सगळे काही आपले दुश्मन नव्हते, पण काही होते म्हणे त्यातले, ते नाव मी टाकल म्हणे, पण सगळे दुश्मन नव्हते. म्हणजे हा समजदारपणा आहे की नाही? नाव टाकाल का आता 50 बी? आपण जर 498 ची केस केली, पोरीची सासू वेगळी राहती, पोरीचा दीर वेगळा राहतो, पोरीची ननद वेगळी राहते, सगळ्याची नावं टाकतो आपण. धुऱ्याहून भांडणं झाले की 10-20 नावं बळजबरी टाकतो आपण. जातीवादाचे भांडणं झाले की 10-20 नावं बळजबरी टाकतो आपण. टाकतो की नाही? कैलासने टाकले का? मग कसं तुम्ही जातीवादी म्हणता, कसं त्याला नाव ठेवता? कैलासचं जे म्हणणं आहे तेच आमचं म्हणणं आहे. जो हा अमानुष संतापजनक प्रकार घडला, याचे जे जे दोषी आहेत या सगळ्यांवर कडक कारवाई झाली पाहिजे. ती कारवाई होऊन ही दहशत मोडली पाहिजे. प्रशासनाला आज आम्ही SP साहेबांनाही विनंती करून आलो आणि सांगून आलो की येणाऱ्या 2-3 दिवसामध्ये जर छोटी माणसं, पोलीसही माणसंच आहे, ते काही देव नाही, जादूगार नाही, आरोपी फरार आहे म्हणलं ठीक आहे, शोधायला अजून टाइम लागल. जर 2-3 दिवसात नाही शोधलं तर 8 दिवसाचा टाइम दिला त्यांना, नाही शोधलं म्हणलं तर सोमवारी एकदा कलेक्टर ऑफिसवर मोर्चा काढू. मग धनगराचा मोर्चा कसा असतो हे कलेक्टर साहेबांना माहिती आहे, SP ला माहिती आहे, पुऱ्या राज्याला माहिती आहे. त्याच्यापेक्षा मोठा एकदा काढू. तेव्हा तरी धनगराचा होता, आता धनगरासोबत सगळे येतील तिथं. एकट्या धनगराच्या मोर्चामध्ये काय हाल झालते कलेक्टर ऑफिसचे सगळ्या राज्यात पाहिले. मग आता धनगरासोबत सगळ्या जाती ऐकली तर इमानदारी सांगा, धनगर सोडून बाकीच्या जातीचे लोक हातवर करा बरं, धनगर सोडून. हे बघ, हे खाली बसलेल्यामध्ये मग तुम्हाला बी कैलास प्रती काही नाही चांगल्या भावना आहेत ते तुम्ही येणार की नाही मोर्चामध्ये? मग आता इतके लोक मोर्चात आल्यावर काय होईल? म्हणून प्रशासनाला आमची विनंती की आमचा अंत पाहू नका, लवकरात लवकर कारवाई करा. आणि परत एकदा कैलास आणि त्याच्या सगळ्या कुटुंबांना मी आश्वस्त करतो की मी नाही, मी बोलतोय म्हणजे मी बोलत नाही, तर महाराष्ट्रातल्या हजारो लाखो लोकांचा आवाज, त्यांची भावना माझ्या शब्दातून तुमच्यापर्यंत व्यक्त करतोय. या महाराष्ट्रातले लाखो लोक, ज्या ज्या माणसाला वाटतंय की ही घटना अमानवीय घडलेली आहे, संतापजनक आहे, चुकीची आहे, तो प्रत्येक माणूस या कैलास आणि त्याच्या परिवारासोबत, अनवार गावातील सगळ्या जनतेसोबत आहे. मी परत आपल्या सर्वांचे आभार मानून विनंती करतो की तुम्ही प्रामाणिकपणे तनमन धनानं तुमचं लेकरू समजून, कारण आज कैलास आहे उद्या तुम्ही आहे, तुमचं लेकरू समजून, तुमच्या घरचा एक भाग म्हणून, तुमच्या परिवाराचा एक भाग म्हणून तुम्ही कैलासच्या पाठीमागे भक्कमपणे उभं राहा, त्याला साथ द्या, एवढी विनंती करतो. आणि परत आपण सर्व लोक या ठिकाणी या कैलासला धीर देण्यासाठी, त्याच्या परिवाराला धीर देण्यासाठी या ठिकाणी आलात, त्याबद्दल आभार व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.